जालन्यात दहावीच्या मराठी विषयाचा पेपर फुटल्याची माहिती सध्या समोर येते आहे. दहावीच्या पहिल्याच पेपरला कॉपीमुक्त अभियानाचा आता फज्जा उडाल्याचं बघायला मिळत आहे. बदनापूर येथील एका परीक्षा केंद्रावर मराठी विषयाचा हा पेपर फुटलाय, त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये मोठा गोंधळ उडाल्याचं बघायला मिळत आहे. या प्रकरणी आता शिक्षण विभाग काय कारवाई करतं याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी गौरव साळी सध्या आपल्यासोबत आहेत. गौरव, दहावीचा आज पहिला पेपर होता आणि मराठी विषयाचा पेपर फुटल्याची माहिती सध्या समोर येते, अधिकच्या अपडेट्स.
अगदी खरं गौरी, आपण जर पाहायला गेलं तर आजपासून दहावी बोर्डाच्या परीक्षांना सुरुवात झाली. आजचा पहिला पेपर म्हणजे मराठी विषयाचा पेपर होता आणि आज हा पहिला पेपर जो आहे हा जालन्यात फुटल्याचं समोर आलेला आहे. आपण जर पाहायला गेलं तर जालन्याच्या बदनापूर या ठिकाणी मराठी विषयाचा जो पेपर आहे तो पेपर सुरू झाल्यानंतर काही वेळातच लीक झाला आणि या प्रश्नपत्रिकेची जे उत्तरे आहेत ते जवळच्या CSC केंद्रांवर या प्रश्न उत्तरपत्रिकांचे झेरॉक्स देखील मिळायला लागले आणि हा धक्कादायक प्रकार जो आहे हा बदनापूरमध्ये समोर आलेला. आपण जर पाहायला गेलं तर या दहावीच्या बोर्ड परीक्षा या कॉपीमुक्त व्हाव्या त्यासाठी जिल्हा प्रशासनाने चांगली तयारी केली होती. मात्र पहिल्याच पेपरला जिल्हा प्रशासनाच्या कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडवल्याचं पाहायला मिळत आहे आणि हा प्रकार नेमका कसा घडला हे अद्याप समजू शकलेलं नसून या घटनेमुळे पालकवर्गात त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये एकच गोंधळ उडालेला आहे. गौरी,
हो गौरव, आपण पाहिलेलं होतं कॉपीमुक्त अभियान खरं तर सरकारकडून सुरू करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगानं खरं तर पोलिसांचा चोख बंदोबस्त प्रत्येक परीक्षा केंद्रावर होता, तरीही असा प्रकार घडल्याचं सध्या बघायला मिळत आहे.
निश्चितच आपण जर पाहायला गेलं तर आज मराठी विषयाचा पेपर जो आहे हा पहिलाच पेपर, या पहिल्या पेपरने मराठी दहावी बोर्डाच्या परीक्षांना सुरुवात झाली आणि हा पेपर सुरू होताच म्हणजे 11 वाजता हा पेपर सुरू झाला आणि त्यानंतरच अवघ्या काही वेळातच हा पेपर लीक झाला अशी देखील माहिती समोर आलेली आहे. आणि हा पेपर लीक झाल्यानंतर जवळचे जे झेरॉक्स सेंटर्स आहेत ते बंद ठेवण्याचे आदेश दिलेले असताना देखील हे झेरॉक्स सेंटर उघडे ठेवले आणि त्यानंतर या ठिकाणी जे प्रश्नपत्रिका आहे त्यानुसार प्रश्नांची सर्व उत्तरं काढून झेरॉक्सचे देखील वाटप झाल्याची माहिती आहे ती समोर आलेली आहे. आपण जर पाहायला गेलं तर हा संपूर्ण घडलेला जो प्रकार आहे हा गंभीर प्रकार आहे आणि त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणावर काय कारवाई होते आणि कोणी हे पेपर लीक केले, कसा हा प्रकार घडला हे अद्याप समजू शकलेलं नाहीये. तर यात जो दोषी आढळेल त्याच्यावर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गौरी, आता
हो गौरव, यात महत्त्वाचा नेमका हा पेपर कसा फुटला याबाबतची माहिती काही समोर आलेली आहे का? त्याबद्दल काही माहिती मिळते का?
अद्यापपर्यंत ही माहिती समोर आलेली नाही. मात्र पेपर सुरू होताच अवघ्या काही वेळातच हा पेपर लीक झाल्याचं समोर येत आहे आणि पेपर लीक झाल्यानंतर हा पेपर जो आहे हा जवळच्या CSC केंद्रांवर पोहोचला आणि त्या ठिकाणी या प्रश्नांची उत्तरं काढली गेली. त्या ठिकाणी प्रश्नांची झेरॉक्स, प्रश्नांची उत्तरानुसार झेरॉक्स काढली गेली आणि ही झेरॉक्स जी आहे ती देखील वाटली गेली अशी देखील एक माहिती समोर येत आहे. आणि आपल्याजवळ जे दृश्य आलेले आहेत त्यामध्ये झेरॉक्सचा आपल्याकडे व्हिडिओ देखील आहे, त्यामध्ये प्रश्नांची जे उत्तर आहेत सिरियल वाईज ते सर्व प्रश्नांची उत्तरं त्यात झेरॉक्समध्ये दिसत आहे. म्हणजे अवघ्या काही वेळातच हा पेपर लीक झाला आणि त्या माध्यमातून हा पेपर जो आहे हा फुटला गेला आणि जे कॉपी बहादर आहे त्यांच्यापर्यंत हा पेपर जो आहे पूर्ण पोहोचवल्याचं समोर आलेला आहे. मात्र हा पेपर नेमका लीक कसा झाला, कुठून हा पेपर फुटला गेला हे अद्याप समजू शकलेलं नसून हा संपूर्ण जो प्रकार आहे हा बदनापूरच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये घडल्याचं समोर आलेलं आहे, त्या ठिकाणच्या एका केंद्रामध्ये.
गौरव, हा पेपर फुटल्यानंतर विद्यार्थी आणि पालकांमधून नेमक्या काय प्रतिक्रिया उमटतायत?
विद्यार्थी आणि पालकांचा आता सध्या गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे, कारण काय विद्यार्थ्यांनी वर्षभर दहावी बोर्डाचा 12वी बोर्डाचा अभ्यास केलेला आहे आणि असं असताना काही कॉपी बहादर जे आहेत हे कॉपीचे नवे नवे फंडे आजमावतात आणि त्यामुळे जे होतकरू विद्यार्थी असतात त्यांचं त्यामुळे मोठं नुकसान होतं. आणि हा जो प्रकार आहे हा जालन्यात घडल्यामुळे विद्यार्थी आणि पालक यांच्यामध्ये आता सध्या गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे, कारण 12वी बोर्डच्या परीक्षांना देखील जालन्यातूनच या 12वी बोर्डच्या परीक्षांचा फज्जा झाला होता आणि कॉपीमुक्त अभियान जे आहे 12वी बोर्डच्या दरम्यान ते देखील जालन्यात ज्या दिवशी पहिला पेपर होता 12वीचा त्या वेळेसच या अभियानाचा फज्जा उडाल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे प्रशासनाने एक गांभीर्य राखून दहावी बोर्डाच्या परीक्षा कॉपीमुक्त व्हाव्या यासाठी प्रयत्न केले, मात्र तो त्यांचा प्रयत्न जो आहे तो सपशेल फेल झालेला आहे, अयशस्वी ठरलेला आहे. आणि आपण जर पाहायला गेलं तर दहावीच्या पहिल्याच पेपरला बदनापूरमध्ये हा पेपर फुटलेला आहे आणि त्यामुळे.
नक्कीच गौरव, नेमका हा पेपर कसा फुटला हे पोलिसांकडून अगदी थोड्याच वेळात समजेल. गौरव, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.